Rahaupdatenews.
चाळीसगाव तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर, 80 घरे पडझड, पिकांचं प्रचंड नुकसान, व्यापारी संकुल झाले जलमय. चाळीसगाव तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चाळीसगाव तालुक्यात भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामीण भागासह शहरातही पाणी शिरल्यानं मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालं असून 80हून अधिक घरेची पडझड झाली आहे. शेतकऱ्यांचे मका आणि इतर पिकांचं अतोनात नुकसान झालं. मन्याड धरणाला तडा, ग्रामस्थांचं स्थलांतर. मन्याड धरणाच्या एका भिंतीला तडा पडल्याने किनारपट्टीवरील ग्रामस्थांना तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. सर्वोदय शिक्षण मंडळ शाळेत या कुटुंबांना स्थलांतरित करून राहण्याची आणि जेवणाची सोय प्रशासनाकडून करण्यात आली. धरणातून मोठ्या प्रमाणावर पाणी ओसंडून वाहू लागल्याने त्याचा परिणाम सायगाव गावावर देखील जाणवला. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रांत अधिकारी प्रमोद हिले, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार राजीव देशमुख, माजी खासदार उन्मेष पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, तहसीलदार प्रशांत पाटील, नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ मोहोळ यांच्यासह मंडळ अधिकारी, तलाठी आणि महसूल विभागाचे सर्व कर्मचारी दिवसभर आणि संध्याकाळी उशिरापर्यंत पंचनाम्याचे काम सुरू होते. पूर्ण माहिती मिळू शकली नाही. शहरातही पावसाने हाहाकार माजवला. अष्टभुजा कॉम्प्लेक्स, गायत्री कॉम्प्लेक्स, बेदमुथा कॉम्प्लेक्स, नगर परिषद संकुल, गणेश कॉम्प्लेक्स, बजाज कॉम्प्लेक्स, एक्सिस बँकेजवळील कॉम्प्लेक्स या सर्व व्यापारी संकुलांमध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणावर मालसामानाचं नुकसान झाले. महसूल विभाग आणि नगरपरिषद मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली उशिरापर्यंत नुकसानीचे सविस्तर सर्वेक्षण सुरू होतं. या भीषण परिस्थितीत शेतकरी, व्यापारी आणि दुकानदारांचं मोठं आर्थिक नुकसान झाले. नुकसानग्रस्तांना शासनाची मदत मिळवून देण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण शासन दरबारी प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात आलं. जिल्हाधिकारी आणि महसूल विभाग पंचनामे करून शासनाकडे पाठपुरावा करतात. नुकसानग्रस्तांना न्याय मिळावा आणि मदत कार्य तातडीनं सुरू व्हावं यासाठी शासन आणि प्रशासन कटिबद्ध आहे, असे नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ यांनी Rahaupdatenews शी बोलताना स्पष्ट केलं. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.